Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सय्यद शाह तुराबुल हक यांचा संदल शरीफ उत्साहात. सर्वधर्म समभाव व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक. उर्स सोहळा आनंदाने साजरा करा, जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांचे आवाहन. परभणी येथील सय्यद शाह तुराबुल हक यांचा उरूस म्हणजे सर्वधर्म समभावाचे प्रतीक आहे. या उर्सातून एकोप्याचा संदेश दिला जातो. उरूस हा आनंदाचा सोहळा आहे, तो शांततेत साजरा करा, असे आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केले. त्यांच्या हस्ते रविवारी संदल शरीफची सुरुवात करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. रविवारी दुपारी संदल शरीफची सुरुवात रेल्वे स्टेशन येथील मस्जिद उस्मान शाही येथून करण्यात आली. तत्पूर्वी उरूस संयोजक यांच्याकडून मान्यवरांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाधिकारी व उरूस अध्यक्ष संजय सिंह चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, तहसीलदार संदीप राजापुरे, वक्फ मंडळाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मुशीर अहमद शेख, उरूस व्यवस्थापक व विशेष अधीक्षक खुसरो खान, जिल्हा वक्फ अधिकारी इम्रान नदवी व इतर मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. संदल शरीफ दरवर्षीप्रमाणे परंपरागत पद्धतीने काढण्यात आला. यावेळी भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी येणाऱ्या भाविकांना सुलभ पद्धतीने सोहळा साजरा करता यावा म्हणून प्रशासनाच्या वतीने योग्य सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. उरसात मीना बाजार, विविध खेळणी हे महिला व बालकांना विशेष आकर्षणाचे केंद्र ठरतात. यावर्षीही मोठ्या प्रमाणात दुकाने व खेळणी लावण्यात आली आहेत. प्रशासनाच्या वतीने दोन आढावा बैठक घेण्यात आल्या. भाविकांना कोणतीही अडचण होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे. सर्व भाविकांनी हा एकोप्याचा सोहळा साजरा करावा व प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केले. मोठा पोलीस बंदोबस्त, गडबड करणाऱ्यांवर होणार कडक कारवाई, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी. पोलीस अधीक्षक यांनी उरूस सोहळ्यात येणाऱ्या भाविकांना शुभेच्छा दिल्या. सोबतच त्यांनी इशारा दिला की या वर्षी आम्ही अधिक पोलीस बंदोबस्त लावला आहे. एक ACSP यांच्या नेतृत्वात 5 पोलीस निरीक्षक, PSI व सोबत 150 पोलिसांचा ताफा असणार आहे. सोबत व्हिजिलन्स व्हॅन, 100 CCTV कॅमेरे तसेच ड्रोन कॅमेरे लावण्यात आले आहेत. यावर्षी कडक बंदोबस्त असला तरी सोहळ्यात गडबड करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मेहबूब शेख, परभणी.